हा गोल आहे प्रोडक्ट, मग त्याचा एरिया कसा काढायचा? तर गोल तुम्ही शिकलेले आहात की वर्तुळाचं जे क्षेत्रफळ आहे पाय आर स्क्वेअर, तुम्ही शिकलेले असाल की पायची किंमत तीन पॉईंट चौदा असते आणि गुणिले रेडियस म्हणजे काय की तुमची त्रिज्या. त्रिज्या म्हणजे काय की तुमचं हा ही जी हा जो गोल आहे तो गोल असा मोजून घ्यायचा आहे तुम्ही. हा जेव्हा गोल मोजता तुम्ही म्हणजे त्याचा आपण त्याला व्यास म्हणतो. हा थोडंसं शाळेमध्ये शिकवलेलं आठवावं लागेल आपल्याला, त्याचे ऍप्लिकेशन शिकवलेलेच नसतात, व्यवहारात कसं वापरायचं नॉलेज आहे ना. तर हा समजा सहा इथे दिसतोय, सहा दिसतोय म्हणजे हा पूर्ण डायमीटर जो म्हणतो आपण त्याला व्यास, तो आहे सहा. आणि म्हणून ही जी त्रिज्या आहे ही होणार आहे तुमची तीन, है ना, इतकी तीन. तर ती जी आहे ते पाय आर स्क्वेअर प्रमाणे ती काढायची आहे आणि त्याच्याप्रमाणे मग तुमचा तो रेट ठरेल. म्हणजे एवढ्या कलाकृतीचा तुम्हाला किती रेट घ्यायचा आहे ते एकदा ठरलं की मग तुम्हाला त्याचे आकार जसा जसा वाढत जाईल किंवा त्याची डिझाईन वाढत जाईल, त्याची वेळेची वेळ जास्त होत असेल त्याला तयार करण्यासाठी तर त्याची किंमत येईल, लेबर कॉस्ट येईल, ओव्हरहेड कॉस्ट येईल. या सगळ्या कॉस्ट एकत्र करून तुम्हाला ह्या प्रोडक्टची किंमत काढता येईल. आणि प्रत्येक वेळेला काढायची का नाही, तर एका वेळेला काढल्यानंतर तुम्हाला साधारण आयडिया येईल की हा एवढा प्रोडक्ट ह्या डिझाईनचा इतक्या रुपयाला मी विकू शकते, इतकं माझं मुद्दल आहे, इतक्या ह्या सगळ्या कॉस्ट तुम्ही एका वहीमध्ये लिहून ठेवायच्या, नोटबुकमध्ये लिहून ठेवायच्या. म्हणजे काय होतं की तुम्हाला कळतं की इतकी लेबर कॉस्ट लागली होती, मग मला कुठे कमी करता येईल. नाहीतर नेहमी आपण प्रॉफिटमध्ये कमी करतो, पण बाकीच्या कॉस्ट कुठे कमी करता येतील त्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. की समजा ह्याच्यापेक्षा हा थोडासा मोठा आहे, आता हा थोडासा जरी मोठा असला तरी सुद्धा जर तुम्ही चौकोन काढला तरी सुद्धा त्याचा फारसा फरक पडत नाही. त्याच्यामुळे फक्त डिझाईन जर समजा याला मला कमी एक तास लागला आणि याला दोन तास लागले तर ह्याची किंमत मात्र तुम्हाला तो जो वेळ लागलेला आहे त्याची तेवढा वेळ वेळाची किंमत वाढेल. किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही खूप जास्त डिझाईन केलेलं आहे की छोटंसं काहीतरी तयार केलेलं आहे तुम्ही आणि त्याला तुम्हाला सपोज वेळ लागलेला आहे हे तयार करण्यासाठी, तर त्याची कॉस्ट तुम्हाला धरावी लागेल, ह्या वरच्या मण्याची कॉस्ट तुम्हाला धरावी लागेल. या सगळ्या कॉस्टिंग धरून तुम्हाला इनोव्हेशन कॉस्ट धरून की तुमची जी गोष्ट आहे, जी तयार केलेली कलाकृती आहे त्याच्यामध्ये नाविन्य किती आहे हे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये कन्सिडर केलं पाहिजे. ग्राहक काहीही किमतीला मागू द्या, पण तुम्हाला त्याला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे की याची किंमत कशी जास्त होते आहे, है ना. म्हणजे तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू पाहिजेत. आता वस्तू कशा पाहिजे की ग्राहकाला दहा रुपयाची वस्तू पण पाहिजे आणि तशाच सारखी दिसणारी दुसरी पंचवीस रुपयाची पाहिजे, तीस रुपयाची पाहिजे. म्हणजे त्याला तुम्हाला फरक दाखवायला लागेल लागला पाहिजे की हे दहा रुपयाचं असं असतं आणि हे तीस रुपयाचं असं असतं. त्याचं त्याला ठरू दे की काय आहे, त्याला बरोबर कळत असतं, फक्त ते आपली फिरकी घेत असतात आणि खूप बार्गेनिंग करत राहतात. पण त्या ज्या वेळेला तुम्ही कंपॅरिझन प्रॉडक्ट दाखवतात त्यावेळेला मात्र ग्राहकाला समजतं आणि मग त्याला जे पाहिजे ते तो घेऊ शकतो. म्हणजे कमी मेहनतीचे पण काही प्रॉडक्ट पाहिजे आणि जास्त मेहनतीचे पण काही प्रॉडक्ट पाहिजे, तर त्यातला जो फरक आहे तो तुम्हाला दाखवता येईल. याच्यात अजून एक कस्टम मेड म्हणतो आपण, टेलर मेड म्हणतो ज्याला, की कस्टमरला पाहिजे असतं तसं प्रोडक्ट आपण बनवून देतो, जे आपल्याकडे नसतं पण कस्टमरला काहीतरी पाहिजे असतं. समजा त्या प्रॉडक्टवर माझं काहीतरी ज्योती नाव आहे, तर त्या कस्टमरला तिथे दुसरं नाव काहीतरी पाहिजे असेल, म्हणजे त्याला जे पाहिजे आहे तशा प्रकारचे चेंजेस करून जर आपण देणार असू तर ती कॉस्ट मात्र त्या कस्टम मेडच्या डिझाईनची कॉस्ट ही वेगळी असायला पाहिजे, जास्त असायला पाहिजे ती इतर प्रॉडक्टपेक्षा. जे रेडी रेडी तयार केलेले प्रोडक्ट आहे त्याच्यापेक्षा त्याची जी डिमांड आलेली आहे त्या डिमांडनुसार तुम्ही प्रॉडक्ट एकच बनवतात ना, त्याच्यासाठी बनवतात, म्हणजे तो जो वेळ आहे तो फक्त त्याच्यासाठी दिलेला असतो, त्याच्यामुळे ती जी कॉस्ट आहे ती तुम्ही पकडली पाहिजे. नंतर कस्टमरकडे वेगवेगळ्या आयडिया असतात बघा, तर त्या आयडियाला अनुरूप आपल्या कलेमध्ये ती आयडिया कशी बसणार आहे ते सुद्धा त्याला सांगितलं पाहिजे. वेगवेगळे मीडियम आहे, पेंटिंगमध्ये तर खूप जास्त प्रश्न येतात की वेगवेगळे मीडियम वापरलेले असतात, वेगवेगळे थॉट वापरलेले असतात, क्रिएटिव्ह गोष्टी केलेल्या असतात, खूप वर्षाची प्रॅक्टिस केलेली असते. हा सगळ्या प्रवासाचा जो आहे, खरं म्हणजे कलेला मोल नसतं, ती कला आहे ना, त्याची त्याची काय तुम्ही किंमत लावणार आहे असं आहे ते. त्याचा आनंद आपल्याला घेण्याची फक्त वृत्ती जी आहे ती असायला हवी. आणि म्हणून आपल्याला ग्राहकांना सुद्धा आपल्याला लिटरेट केलं पाहिजे, साक्षर केलं पाहिजे हस्तकलेच्या बाबतीत तरी. जे परदेशामध्ये आहे हस्तकला म्हटलं की तिकडे लगेचच त्याचा रेट जास्त होतो, परंतु आपल्याकडे मशीन मेडची कंपॅरिझन ही हस्तकलेशी केली जाते. मशीन आणि हस्तकला याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. हाताने केलेलं जे काम आहे त्याची क्वालिटी म्हणा किंवा त्याचे एक व्हॅल्यू असते, तर ती व्हॅल्यू जी आहे ती कशी वाढते ते कस्टमरला आपण अशा रीतीने जर सांगितलं, वेगवेगळे प्रॉडक्ट ठेवून दाखवले त्यांना, बाजारात काय आहे, मी काय तयार केलेलं आहे, त्याला किती वेळ लागलेला आहे. काही काही ठिकाणी तर मी आता बघते आहे की ते प्रॉडक्ट तयार करतानाचे व्हिडिओ पण देतात लोक की बघा ओपन सोर्स आहे आता, तुम्ही बघा, तुम्ही ठरवा की इतकं जर समजा आम्हाला मेहनत लागत असेल तर त्या प्रॉडक्टला तुम्हाला किंमत द्यायला नको का. आणि म्हणून असे जे प्रॉडक्ट आहेत त्याला किंमत तेवढी मिळाली पाहिजे, याच्यासाठी हा सगळा गणिती विचार सुद्धा कलाकारांनी करून ठेवला पाहिजे, वहीत नोट करून ठेवला पाहिजे आणि मग नंतर त्यांच्या कलाकृतीला किंमत मिळू शकते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वारली पेंटिंग बघणार आहोत. त्याचे तर खूप गमती जमती आहेत आणि त्या त्याच्यामध्ये मी पंधरा वीस वर्ष काम केल्यामुळे मला त्यातले खूप बारकावे माहिती झाले, म्हणजे आदिवासींमध्ये काम केल्यामुळे अधिकारी म्हणून पण त्याचे खूप बारकावे माहिती झाले आणि त्या त्याचं जे कल्चर आहे ते काय आहे ते आपण समजून घेऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नेहमीप्रमाणे तुम्ही ते कॉमेंट करून सांगा मला, म्हणजे मला कळतं की पुढचा व्हिडिओ आप आपल्याला कसा पाहिजे असणार आहे किंवा त्याच्यातून आपण काय साक्षर करणार आहोत, कुणाला साक्षर करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये कस्टमरला पण साक्षर करतो आहे ना. तर अशा प्रकारे तुम्ही जर तयार असाल माझ्याबरोबर यायला आपल्या प्रवासामध्ये तर गंमत येईल, मजा येईल आणि आपण असे छान छान व्हिडिओ करत राहू. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा मेन म्हणजे, आणि सबस्क्राईब करा Satkarma चॅनलला. धन्यवाद.